आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा अठ्ठ्याण्णवा वर्धापन दिन उत्साहात साजरा. धुळे शहरातील मालेगाव रोडवरील भाकपा पक्ष कार्यालय येथे आज भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा अठ्ठ्याण्णव्या वर्धापन दिनानिमित्त महापुरुषांसह स्वर्गीय कॉम्रेड शरद जोशी, स्वर्गीय कॉम्रेड श्रावण शिंदे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सव्वीस डिसेंबर एकोणावीसशे पंचवीस रोजी भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना झाली. एकोणावीसशे पंचवीस पासून आजतागायत या देशात कामगार, शेतकरी, कष्टकरी, महिला, विद्यार्थी, वंचित घटकांच्या हक्कासाठी पक्षाने अविरत संघर्ष केला आहे, बलिदान दिलेले आहे. या देशात कष्टकऱ्यांचे राज्य यावे हे या पक्षाचे उद्दिष्ट आहे. यावेळी जिल्हा सेक्रेटरी कॉम्रेड वसंतराव पाटील, शहर secretary comrade Popatrao Chaudhari, comrade Hiralal Pardeshi, comrade Sahebrao Patil, advocate Madan Pardeshi, comrade Bapu Garde, comrade Ashok Baviskar, comrade Harishchandra Londhe, comrade Santosh Patil, comrade Shankar Patil, comrade Pitambar Patil, comrade Ratilal Pawara, comrade Ramchandra Pawara आदी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा, भारतीय कम्युनिस्ट पक्ष चिराव, भारतीय कम्युनिस्ट पक्ष चिराव.
प्रत्येकाची टेस्ट वेगळी आणि आवडही वेगळी. शुगर अँड स्पाइस, जिथे प्रत्येकासाठी सर्व काही. South Indian, Jain, Maharashtrian, Punjabi dishes सह पार्टी हॉल, कॉन्फरन्सेस हॉल, मुलांसाठी playground, breakfast, lunch, dinner.
Visit Sugar and Spice Multi Cuisine रेस्टॉरंटला, इंडियन ऑइल पेट्रोल पंपच्या बाजूला, कुंडाणे वारफाटा, सुरत नागपूर हायवे, साक्री रोड, धुळे.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा अठ्ठ्याण्णवा वर्धापन दिवस महाराष्ट्रभर, राज्यभर आणि देशभर साजरी करीत आहोत. त्या अनुषंगाने धुळे जिल्ह्यातही आम्ही वर्धापन दिन साजरे करीत आहोत. या भारतीय कम्युनिस्ट पक्षाची स्थापना कानपूर येथे एकोणीसशे पंचवीस रोजी झाली आणि देशात देशसेवेचे भारावलेले comrade M N Roy, Muzaffar Ahmad, comrade Dange, Shaukat Nalini, Zede Ahmad, S V Ghate, comrade Mirajkar, doctor Gangadhar Adhikari असे पहिले शंभर कॉम्रेड आणि त्या धुळ्याचे कॉम्रेड एस एम नांदेडकर हेही या शंभर कॉम्रेडांमध्ये होते. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा इतिहास मोठा क्रांतिकारी आहे. या इतिहासात भारतीय कम्युनिस्ट पक्षाने नाविकाचं बंड केलं होतं आणि या बंड करून जी भारतीय या ब्रिटिशांची जी तलवार नौका होती, या तलवार नौकेवरील युनियन जॅक काढून आपला भारताचा जॅक लावला आणि आयटक ही भारतातली पहिली कामगार संघटना एकोणीसशे वीस साली स्थापन झाली. या आयटकचे पहिले अध्यक्ष लाला लजपतराय यांनी ब्रिटिशांना सांगितलं होतं, गो बॅक सायमन. आणि या नारा देत असताना सायमनांनी या लाला लजपतरायांना घायल केलं आणि त्यातच त्यांचा शहीद झाले. असा ह्या भारतीय कम्युनिस्ट पक्षाला क्रांतीचा इतिहास आहे आणि आम्ही मूठभर कम्युनिस्ट क्रांतिकारक कम्युनिस्ट कार्यकर्ता आहोत, परंतु आम्ही क्रांतीच्या दिशेने आगेकूच करत आहोत. तसेच भारतीय कम्युनिस्ट पक्ष कोणाचा? भारतीय कम्युनिस्ट पक्ष हा शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, असंघटित कामगारांचा, दीन दलित आणि जो शोषण करतो, शोषण विषय शोषण विरोधी लढाई आम्ही देत असतो आणि शोषणमुक्त समाज हे आमचं ब्रीद वाक्य आहे आणि साम्राज्यवादाच्या विरोधी आम्ही लढत असतो आणि समाजवाद आम्हाला आणायचा आहे. म्हणून या वर्धापन दिनाच्या निमित्तानं एवढंच सांगू इच्छितो आणि मी <clears throat> वर्धापन दिनाच्या सर्व काँग्रेस, भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि भारतीय जनतेला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.